नमस्कार मित्रांनो, मी जीवन मुपी, Jeevan Harigram चॅनलवरती मंडळी तुमचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करत आहे. आणि मंडळी सर्वांना शुभ सकाळ. आधी तुम्हाला सकाळ सकाळ दिसत असेल मी कुठं आलेलो आहे, नदीवरती आलेलो आहे मित्रांनो. नदीवरती मित्रांनो आम्ही ना चिंबोऱ्यांसाठी ट्रॅप मांडला होता रात्री. तर आता सकाळच आम्ही आलेलो आहे 6 वाजता. आणि मित्रांनो आपल्या सोबत आहे, तुम्हाला दाखवतो बघा कोण आहे. बघा रुपेश भाई आणि मी आलेलो आहे. तर मित्रांनो बघूया आता ट्रॅप चेक करून बघू, चिंबोऱ्या भेटल्या असतील तर तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. आपल्या गावच्या नदीवरती आलेलं आहे. चला आता तिथे नदीवरती आपल्या स्पॉटवरती गेलं की भेटूया तुम्हाला. रुपेश भाई तुला काय वाटतं?
नक्कीच आता जर आमच्या गावातलं एक गेलेलं आहे, आम्हाला पण आशा आहे का आम्हाला पण भेटते.
चला मित्रांनो आता पुढे जाऊया आणि दाखवतो तुम्हाला पुढचा कार्यक्रम. पादम पादम पुरबुम. चला मित्रांनो आता आपण मित्रांनो आता स्पॉटवरती पोहोचलेलो आहे आपण. बघा इथे रुपेश भाई तुम्हाला दिसत असेल पाण्यामध्ये जाताना. तर चिंबोऱ्यांचा ट्रॅप मानता वाटतं कोणीतरी इथेशी काढला का होता बघायला लागेल, कारण की रस्सी दिसायला लागली. रात्री ना मंडळी पाणी जास्त होतं इथं, भरपूर पाणी होतं या ठिकाणी. आता थोडं पाणी कमी झालेलं आहे. बघू आता पहिल्या ट्रॅपमध्ये काय भेटतं का ना. एक पण नाही सांगतोय. कोणीतरी मंडळी वाटतं आपला ट्रॅप आहे ना बघितलेला आहे असं वाटतो मला, कारण की रात्रभर ठेवून सुद्धा ट्रॅपमध्ये एकही चिंबोरी नाहीये. नदीवरती आमच्या रात्रीच्या खूप लोक येतात, त्याच्यामुळे आहे ना मंडळी शक्यतो चिंबोऱ्या भेटत नाही, काढून पण नेतात.
एक चिंबोरी आहे मंडळी याच्यामध्ये. एक ट्रॅप काढलेला आहे, आता बघूया याच्यामध्ये असेल. हे बघा, दिसतं बघा, एकच आहे मंडळी. हे बघा, हे बघा कसले मोठे. चला वरती आहे जरा ते भाई. असते असते. आम्ही डायरेक्ट आम्ही सेडमेंट राहून दे, चल. हे बघा, हे बघा, एक भेटले. मित्रांनो, आता पुढे जाऊया. पुढे पण आपण मांडलेले आहेत. आता एक दोन ट्रॅप तर बघितलं. टोटल आपण पाच लावलं होतं असं पाईप ट्रॅप, आपलं पिऊसी पाईप. आता पुढच्या ठिकाणी जाऊया चेक करायला. मित्रांनो बघा, तुम्हाला सकाळ सकाळच पक्ष्यांचा पण किलबलाट आवाज ऐकायला येत असेल. जास्त करून मित्रांनो पक्ष्यांचा सकाळ सकाळच आवाज असंच ऐकायला भेटतो गावाकडं. तर या ठिकाणी बघू मंडळी काय भेटतं काय नाही भेटतं. तर आम्ही डगरी सुद्धा लावल्या होत्या भरपूर. ते पाण्याचा प्रवाह आहे ना, त्याच्यामुळं धार आहे, त्याच्यासाठी आपला ट्रॅप जावा नाही म्हणून तशी आपण दगडी लावून ठेवल्या होत्या साईडला. दोन दोन आहेत मंडळी. चला, किती मोठाले आहेत काय माहिती नाही, आता काढल्यावर समजेल आपल्याला.
पहिले ते काढून घेऊ.
चला मंडळी, दुसरा पण आपण हा ट्रॅप असेल आपला चौथा. सावकाश सावकाश. पाय स्लिप होतोय.
म्हणजे पाय आहेत ना खूप स्लिप पण होतात, कारण की पाण्यामुळं शेवाली झालेलं आहे ना, त्याच्यामुळं चिकट चिकट झालेलं आहे, पाय स्लिप होतोय. हा बघा पाणी आहे. रुपेश भाई तिकडे गेलेला आहे. आहे का मंडळी? एक ट्रॅप मध्ये नाही काहीच.
पण आपले चिंबोरे निघतात.
ह्या लावायला लागेल दुसरा.
चेंज करायला लागतो. रात्र घेऊन गेली.
गेली का मंडळी? हा जरासा
पेप्सीची बॉटल नाही.
त्याच्या पण तसं सीन झालं असेल मग.
पेप्सीची बॉटल म्हणजे पेप्सी.
मित्रांनो, हा एक ट्रॅप आहे ना, भरपूरच आतमध्ये टाकला होता आम्ही, लावला होता. चड्डा काला भिजवला? एक आहे, एक भेटलेली आहे मंडळी या ट्रॅप मध्ये. मला वाटतं आहे ना निघत असतील.
निघतात, हे बघ किती गॅप करताय.
2,000 years later.
जाय.
मित्रांनो, आम्ही आता नदीवरती आलेलो आहे, रुपेश भाई आणि मी, आणि आम्ही मांडलेला आहे चिंबोऱ्यांसाठी ट्रॅप. तर बघूया आता पहिला आपण ट्रॅप उचलून त्याच्यामध्ये चिंबोरी भेटतं की नाही, तुम्हाला पण पाहायला भेटेल. तर मित्रांनो, कुठेही नाही जाता, तुम्ही व्हिडिओ पाहायचे. चला आता ट्रॅप काढूया. रुपेश भाई, काढ ट्रॅप. चला मंडळी, आता पहिला ट्रॅप काढीत आहे, बघू. आता पाणी वगैरे काढायला लागेल याच्यातला. वरती घे, वरती घे भाई. आहे का? काय भाई, आहे? काय वाटतं तुला? आहे ना चिंबोरी? मंडळी बघा, आता तुम्हाला चिंबोरी बघायला भेटेल. बघा, बघा, साईज बघा मंडळी, एक नंबर साईज आहे. तुम्हाला दिसत असेल. आता काढून बघूया आता मंडळी, किती मोठी आहे चिंबोरी. चला, हे बघा. मंडळी बघा, ही एक नंबर साईज भेटली बघा आपल्याला, एक चिंबोरी भेटली. आणि आपला मंडळी ट्रॅप अशा प्रकारे आहे. बघा, पीव्हीसी पाईपचा बनवलेला आहे आपण पाईप. रुपेश भाईनी फुल मेहनत करून हा पाईपचा जुगाड केलेला आहे मित्रांनो, आणि सक्सेसफुल पण झालेला आहे. चला आता डबल मांडून घेऊया. मंडळी, आता आहे ना मांडून घेतो. बघा, इथेशी लावतो आपण पहिल्यांच्या जागी. जरा आपल्या बॅटरी पकडायला जायला लागेल, भाईला मदत करायला लागेल. चला तिथं जातो. ठेव. पुढे जाऊ आपण. पुढं बॅटरी मारते भाई. पुढे चिंबोरी वगैरे दिसली तर भेटेल. त्याला पुढचं आता आपण चेक करायला चालला ट्रॅप आपलं. तर मंडळी आहे ना, आपण पुढं गेलं की तुम्हाला भेटूया. तुम्ही कंटिन्यू राहायचं बघत. घेतली का?
दिसते का? दिसली?
हा, तिला आहे ना.
नंगी धरी होतो.
थांबा एक मिनिट, अशी पकड. भेटेल का भेटेल ना?
गेली तुझी का निघणार नाही रे. हे बघा, हे बघा, चिंबोरी आहे बघा मंडळी, अशी चिंबोरी आहे बघा मंडळी, अशी चिंबोरी आहे. या बाई, इथंशी पाय मांडला ना होईल.
हे बघ, चालले बघ, हिला धर.
कुठे?
हिला धर, हिला धर, ही बघ.
हे बघा, बारीकशी मंडळी चिंबोरी भेटली, बारकी चिंबोरी भेटले. हे बघ, बारकी बारकी चिंबोरी भेटली. चला, पकड पकड. हे बघा आता मंडळी, बघा, चढणीची चिंबोरी भेटली हा. पकडून नीट पकड, नीट पकड भाई, जातात नाही, जायला ना पाहिजे. अरे घाबरते का? तू किती चावलं असतं?
बरोबर झालेली कोणतरी पकड.
घसपटीत करायला पाहिजे तशी. ओय, गेली तू काय?
आयला वर नाही येईल अजून.
हा, गेली ती.
नाही, ह्यो फरका होता.
काय गेली?
ह्यो वर लागला बघ इथे. दिसतं? ह्यो झाला सही, ह्यो झाला सही आपला. हे बघ.
बाहेर काय?
याच्यामुळे गेली ती. तो सैल होतो अर्धा. ह्यो असं असताना जागेवर होता, आत फिरली असती.
थोडी गडबड झाली. काय नाही याच्यात नक्की. पुरं लावायला पाहिजेत रे. हा.
बरोबर लावलं.